युवा नेते सुशांत महाडिक, रोहित महाडिक राजकारणात उतरण्याच्या तयारीत. कार्यकर्त्यांचं स्टेटस, सोशल मीडियावर जोरदार वातावरण. गेल्या अनेक वर्षापासून कडेगाव तालुक्यातील सगळ्यात मोठा दुर्गा महोत्सव घेणारे महाडिक ग्रुप ऑफ बिझनेसचे सर्वेसर्वा सुशांत महाडिक आणि रोहित महाडिक आता निवडणुकीला उभे राहणार असल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. महाराष्ट्रामध्ये सध्या निवडणुकांचं बिगुल वाजलं असताना नगरपंचायती, पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुका जवळपास लवकरच पार पडणार आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आता अनेक नेत्यांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. कडेगाव तालुक्यात, खानापूर तालुक्यात उद्योग व्यवसायासोबतच आपल्या समाजकार्याचा ठसा उमटवणारे, माता भगिनींसाठी विविध उपक्रम राबवणारे महाडिक बंधू यांचा तालुक्यामध्ये मोठा जनसंपर्क असल्याने निवडणुकीच्या अनुषंगाने रोहित महाडिक आणि सुशांत महाडिक यांनी मतदारांच्या भेटीगाठी सुरू केल्या आहेत. त्याचबरोबर सोशल मीडियावर वारंवार पडत असलेल्या स्टेटसमुळे संपूर्ण तालुक्यात या महाडिक बंधूंच्या राजकीय एंट्रीची जोरदार चर्चा सुरू आहे.